नमस्कार सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही मला खूप असा भरभरून छान सपोर्ट करताय, तर असाच मला सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि माझा व्हिडिओ पूर्ण बघा. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि एक छानशी कमेंट करा. तुमच्या कमेंट मी वाचते, रिप्लाय देणं होत नाही मला, तर मला क्षमा करा, तुमच्या कमेंटला मला रिप्लाय देणं होत नाही. तर जसं होईल तसं, वेळ मिळेल तसं मी तुम्हाला रिप्लाय देत जाईल. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला सांगायचे म्हणजे दिवस आड करूनच येतील व्हिडिओ, कारण की कसं आहे माहीत आहे का, मला पण म्हणजे एवढंही नाही वाटत नाही, म्हणजे बरं नाही वाटत मला थोडंसं, मग त्यामुळं मी व्हिडिओ माझा दिवस आड दिवस आड करून टाकण्याचा प्रयत्न करेल. कधी 2 दिवसाला येतील, कधी 3 दिवसाला येतील, कधी 4 दिवसाला येतील, सांगता येत नाही. तसं जसं माझ्या तब्येत राहील तसं मी व्हिडिओ टाकत जाईल, तब्येतीवरच अवलंबून समजा. कारण की बऱ्याच ताई आहेत, मावशी आहेत माझ्या सगळ्या, की माझ्या व्हिडिओची वाट बघतात आवर्जून, म्हणतात की कोमल तू व्हिडिओ टाक, तुझ्या व्हिडिओची आम्ही वाट बघतोय. माहीला का होईना व्हिडिओ काढायला लावू, पण माहीचं कसं आहे माहिती आहे का, माहीचं आता परीक्षा जवळ आली ना, त्यामुळे माहीला मला ह्याच्यात नाही घुसवायचं. आधीच तर माहीला माझ्यामुळं लय मनस्ताप झालेला आहे, माझ्यामुळं म्हणजे तिची शाळा बुडली, हे झालेलं आहे माझ्यामुळं एवढ्या ह्याच्यात. आणि दोन महिने होत आलं कंप्लीट, मला बरं नाही, बरं नाही म्हणजे कसं माहिती आहे का, घडीत चांगली होती की घडीत असं होते. तर जाऊ द्या, हे चालूच राहणार आहे माझं आहे असंच. तर आहे तोपर्यंत तर आहे, जोपर्यंत मी आहे तोपर्यंत बरं का तुम्हाला व्हिडिओ येत राहतील, दिवस आड करून म्हणा कसं म्हणा, माझी तुम्हाला मी रोज म्हणजे अपडेट देत राहील. तर व्हिडिओ फक्त बघत राहा माझे. आणि आणखीन एक सांगायचं आहे बरं का मला, की कसं आहे माहिती आहे का, आपण फक्त आहे ना घरातलंच फक्त हे करतो. आजारी एखादी बाई जर पडली ना घरातली, तर घराची काय अवस्था होती ती मला माहिती आहे, विचारून घ्या. इतकं बेकार की लय बेकार आहे, कारण की करायला पण कोणी नसते आणि बघणारं पण कोणी नाही, त्यामुळं सगळं उठून करावंच लागते स्वतःची स्वतःला. तर त्यासाठी स्वतःकडं पण लक्ष द्या. आपण एकदा आजारी पडलो ना, दुखणं कोण वाटून घेत नाही. अक्षरशः त्या दिवशी दवाखान्यामध्ये डॉक्टरकडं मी सलाईन लावली होती आणि मी माही जेवत होतं बघा बेडवरती, तो त्या दिवशीच मला त्रास सहनच होत नव्हता. मस्त चेहऱ्यावर हशी खुशी घेऊन मी जगते, सगळं होते सगळं होते, म्हणजे आतून मनातून असं कुठंतरी दडपण आल्यासारखं होते, तरी पण मी त्यातून पण बाहेर पडते. चला जाऊ द्या मरू द्या, काय आज आज आहे ना, आजचा दिवस चांगला जगून घ्यायचा, उद्याचा कोणी बघितला आहे. म्हणून मी पुन्हा चांगली होते, आणखीन पुन्हा ही होते, पण शरीर काय साथ तेवढं देत नाही मला. कुठवर देईल तिथपर्यंत देईल साथ शरीर. मी पण आता ते विचार सोडून दिला आहे, कारण की दुखणं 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 वैताग आला आहे. ज्या दिवशी मी बेडवर होती का त्या दिवशी मी माही जेवत होतो बेडवर, त्या दिवशी तर मी अक्षरशः इतकी रडले ना, लय रडले, मला सहनच होत नव्हतं. मी म्हणलं की मी पोलीस स्टेशनला जाते आणि पोलीस स्टेशनला जाऊन म्हणलं माझा सरळ म्हणलं मी इच्छा मरणाचा अर्ज तिथं लिहून देते, म्हणलं मला इच्छा मरण पाहिजे, म्हणलं मला सहनच व्हायना, इथपर्यंत गेले होते मी. पण माही पुन्हा रडायला लागली, माही बोलना मला, हे होईना सगळं, म्हणजे कारण की मला तेवढा त्रास होत होता. त्रास जर माणसाला मर्यादेच्या पलीकडे झाला ना, माणसाला नकोसं वाटतं जगणं. तुमचा किती पैसा असो, प्रॉपर्टी असो, तुमच्याकडं काय आहे काय नाही, तुम्ही कसे आहे तर ती सुद्धा बघत नाही मग शरीर. तुमच्याकडे किती प्रॉपर्टी असली, पैसा असला तरी पण शरीर ती बघत नाही. त्याचा विचारसुद्धा डोक्यात येत नाही, घरचासुद्धा विचार येत नाही डोक्यात. एकदा दवाखान्यात गेलं आणि दवाखान्याची पायरी चढली की घरचासुद्धा विचार डोक्यात येत नाही मग, की घरी काय चाललंय आणि काय नाही असलं सुद्धा डोक्यात येत नाही. मी स्वतः हे अनुभवलं आहे बरं का एवढ्या 2 महिन्यामध्ये. तुम्हाला दिसत पण असेल, मला जास्त म्हणजे असं व्हिडिओ टाकू वाटत नाही, तर म्हणजे लई असं लई सिरियस ह्याचं मी मला व्हिडिओ टाकू वाटत नाहीत. होती मी सिरियस होते, जास्त सिरियस होते, पण मला टाकू वाटत नाही व्हिडिओ आता जास्त. आणि जास्त मोठ्याने बोललं का म्हणजे दम लागणं हे होणं हे असलं चालू झालं किरकोळ किरकोळ. तरी पण मी स्वतःकडे लक्ष देते, सगळं करते. आणि सगळ्यांच्या कमेंट आहेत की कोमल काम कमी कर. काम तर कमीच केले मी, पूर्णच काम कमी केले, कामच करत नाही. पण खायला प्यायला पुरतं तर करावं लागतं काम, तेवढं तर काम करते बघा फक्त, बाकी काहीसुद्धा नाही. माईकडं आता माहीची परीक्षा आहे, एवढी वार्षिक परीक्षा संपू द्यायची आणि आईकडं जायचं आहे मला तर, पण आईकडं जायचा माझा नाईलाज झाला आहे. मला इथं काळजावर दगड ठेवून इथं राहावं लागते. कोणाला वाटेल का की मी आईकडं जाऊ नको अशा वेळेस तरी जाऊ वाटते मला आईकडं सुद्धा, पण आईची सुद्धा माझ्या हीच अवस्था आहे, आईची पण हीच अवस्था आहे. आईच्या सारखं पोटात दुखतंय, आईला सारखा दवाखाना चालू आहे सारखं, म्हणजे तिला जसं ते पिशवीचं ऑपरेशन झालं आहे तसं ती पण सारखीच आजारी असते. मग मला असं वाटतं की बाबा हिथनं आपण तिथं जायचं आणि पुन्हा तिच्या एकटीच्या जीवावर आपल्या एवढ्याचा सगळ्याचा हे करायचा, त्यामुळं मला तिथं पण जावं वाटत नाही. इथं कसं 2-3 दिवस आपलं मेसचं डबं ही आणून करून खाल्लं तरी चालतंय, पण तिकडं काय करायचं, म्हणून मी इथं माझ्या काळजावर दगड ठेवून मी इथं राहिले. आई पण मला ये म्हणत होती, पण तिचं ये म्हणायला काय अर्थ आहे. ती जर बरी असली, झालं चांगलं असलं तिकडचं तर जाऊ वाटते माणसाला सहकुशीनं. तसं तीच तिकडं आजारी आहे, त्यामुळं तिला म्हणजे मलाच जाऊ वाटत नाही, पाऊलच टाकू वाटत नाही मला, कुठंच जाऊ वाटत नाही. माझा नाईलाज झाला आहे, मला घर सोडायचं या थोड्या दिवस, पण मला सोडू वाटा नाही घर. कुणाच्या इथं जावं, कुणाच्या इथं राहावं हा प्रश्न पडतोय की, म्हणून काही खरं नाही माणसांचं, आता आहे तर थोड्या वेळाने नाही. त्यामुळं कधीच कुणाला काही नावं ठेवू नका, कुणाबरोबर भांडणं करू नका, कोणाशी स्पर्धा लावू नका, काय नका काय नका. हाय असं जीवन छान जागा. तुमच्याकडे किती पैसा, किती प्रॉपर्टी, किती दागदागिनं, किती काय आहे ती कुणी काही विचारत नाही. एकदा वरचं तिकीट कटलं की कटलं, विषय संपला. भयंकर त्रास झाला होता 2 महिने. ह्या 2 महिन्यात भयंकर त्रास झाला, लय म्हणजे लय, मी सांगू पण शकणार नाही. सहन केले ना कसं ते परमेश्वरालाच माहिती आहे. तर त्यामुळं थोडंसंही पण म्हणून मला आता म्हणजे मी व्हिडिओ पण टाकायचं बघत होते बरं का. मला व्हिडिओची मस्त गरज आहे, मला पैशाची पण गरज आहे. पण कसं आहे, व्हिडिओचा थोडा प्रॉब्लेम झाला आहे माझा. म्हणजे मॉनिटाईज आहे माझं चॅनल तसं तर, फक्त थोडंसं काहीतरी एक कोड चुकला आहे तिथला. त्या कोड चुकल्यामुळं माझं पेमेंट अडकला आहे, पेमेंट येई नाही मला. जर पेमेंट आला तर लई चांगली गोष्ट होईल. म्हणजे आता तुम्हाला तर माहिती आहे घरात काय लागतं आहे काय नाही, पण पेमेंट आला ना माझा तर लई चांगली गोष्ट होईल. गोळ्या येतील माझ्या, दवाखाना होईल आणि सगळंच होईल. पण ती पेमेंट अडकला आहे. मी रविदादाकडे चॅनल पण दिलं आहे ही, तर दादा म्हणले बघतो करतो, बघू आता ह्याच्यापर्यंत तरी एवढ्या महिन्यात पण येतं आहे का नाही मला पण माहीत नाही. म्हणून तर व्हिडिओ पण म्हणजे हे करू वाटेना मला तसं तर, पण तब्येतीकडं बघून मी सगळं करायला लागले, तर मला माफ करा. आणि माझी तब्येत जशी असेल तसं मी तुम्हाला व्हिडिओ टाकत जाईल, कारण की माझी तब्येत चांगली, मी चांगले तर व्हिडिओ चांगले येतील, नाहीतर ती रोज उठून तीच, रोज उठून तीच, मला पण ती ही करू वाटा नाही. म्हणून माझं असंच आपलं हाय असंच व्हिडिओ येतं. आणि माहीची सुद्धा फरफंड होती, माहीच्या पप्पांची फरफंड होती माझ्या एकटीमुळं, म्हणून मला वाटत होतं की मी असंही करावं म्हणून. माहिती आहे मला सगळं माहिती आहे, मला सगळं म्हणजे मी बघते सगळं माझ्या डोळ्याने की कुणाचं किती हाल होत्यात, कुणाचं काय होतंय. पण जाऊ द्या, परिवाराशिवाय सुद्धा कोण कुणाचं नसतंय, परिवार आपला आपलाच फक्त. तर स्वयंपाक करत करत म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढावा. भांडी <laughs> घासायची पडल्या ते भांड्याकडे बघते, व्हिडिओ बनवते मी. आणि इकडचं सुद्धा सगळं पसारा तसाच पडला आहे. भात टाकला शिजायला गॅसवरती आणि भाजी झाली, चपात्या पण झाल्यात आहे. आता फक्त भांडी घासायची आणि जेवण करायचं एवढंच राहिले. तर चला, तुमचं सगळ्यांचं जेवणही झाले असतील आता, 11 वाजून गेल्या ते. व्हिडिओ बनवते मी. बाय सगळ्यांना. पुढचा व्हिडिओ मी टाकते नक्कीच तुम्हाला. तर तुम्ही सांगा मला व्हिडिओ मी कसे टाकू, काय करू, कारण की माझी तर इच्छा अजिबात नाही, कारण की मला आहे ना म्हणजे असं कशाचीच इच्छा नाही मला, कशाचीच म्हणजे कशाचीच इच्छाच राहिली ना, माझ्या सगळ्या इच्छा मरून गेल्या ते. कशाची इच्छा नाही, काय नाही, काय नाही. हां, हा एवढा दिवस आनंदित घालवायचा एवढीच इच्छा आहे माझी, बाकी काय सुद्धा नाही. तर त्यासाठी बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा.